पोलिसांनी कृष्णा आंधळेला का आश्रय दिलाय? तो तुमचा मित्र होता का? धनंजय देशमुख का संतापले? राज्यभरातून रोष व्यक्त करण्यात आलाय. दरम्यान अद्याप एक आरोपी फरार आहे. कृष्णा आंधळे याला अटक करण्यात यावी यासाठी मस्साजोग गावच्या लोकांनी अन्नत्याग आंदोलन केलं आहे. बीड हत्या प्रकरणामध्ये आरोपींना लवकरात लवकर शिक्षा द्यावी आणि फरार आरोपींना अटक करण्यात यावी अशी मागणी मस्साजोग गावचे लोक करत आहेत आणि न्यायासाठी मस्साजोग गावकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेत अन्नत्याग आंदोलन केलेलं आहे. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आणि कन्या वैभवी देशमुख यांनी आक्रमक भूमिका घेत न्यायाची मागणी केली आहे. धनंजय देशमुख यांनी माध्यमांशी संवाद साधताना बीडमधील पोलिसांवर गंभीर आरोप केले आहेत. मस्साजोग गावातील लोकांनी न्यायासाठी आक्रमक पवित्रा घेतल्यानंतर धनंजय देशमुख यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले की स्थानिक पोलीस स्टेशनने सी I डीकडे काय तपास दिला तो योग्य आहे का? सी I D society चांगल्या दिशेने तपास करत आहेत, परंतु बेसिक तपास जो आहे तो समाधानकारक झालेला नाही. त्यावर आम्ही चर्चा केली आणि धक्कादायक माहिती समोर आली आहे.
नाही, मुळात जे मी वारंवार बोलतोय मागच्या काही दिवसापासून की जो स्थानिक प्रशासनाने म्हणजे स्थानिक पोलीस स्टेशनने काय तपास दिलेला आहे सी आय डीकडं, हा योग्य आहे का? C I D office, S I T सर्व अधिकारी तपास योग्य दिशेने करत आहेत, चांगला करत आहेत. एस पी साहेबांचं काम मागच्या तीन दिवसापासून, तीन अडीच महिन्यापासून बघतोय आपण, एक चांगल्या पद्धतीनं चालू आहे. परंतु जो बेसिकली काही तपास आहे जो समाधानकारक नाही, एकदम चुकीच्या पद्धतीने झाला आहे, त्यानुसार सु त्यावर सुद्धा आम्ही एस पी साहेब आम्ही काल चर्चा केली. एक धक्कादायक माहिती समोर अशी आली की एस पी साहेबांना याच्यात कुठलीही माहिती पुरवली गेलेली नाही आहे की नेमकं कशा प्रकारे ह्या घटना घडली, सहा तारखेला ॲट्रॉसिटी का नाही घे घेतली, ती घेतली असती तर पुढची कुठलीच घटना घडली नसती. ज्या ज्या केसेस घेतल्या त्या वेळ निघून गेल्यावर, खून झाल्यावर घेतल्या. अशा प्रकारच्या सर्व माहितीसाठी किंवा अशा इन्व्हेस्टिगेशनसाठी कृष्णा आंधळे हा फरार म्हणजे फरार आरोपी आहे. तो मागील दोन वर्षापासून फरार आहे, आत्ता देखील फरार आहे. पोलिसांनी त्याला का म्हणजे आश्रय दिला, त्याला का मित्र बनवून घेतलं? लोकांचे खून करण्यासाठी, दरोडा टाकण्यासाठी, खंडणी मागण्यासाठी, अपहरण करण्यासाठी त्याला मित्र बनवलं का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर या सगळ्या विषयावर आजचं जे अन्नत्याग आंदोलन आहे ते आज दहा वाजल्यापासून कुटुंबीय आणि गाव आम्ही करत आहोत.
अं, प्रशासनाकडून काही संपर्क करण्यात आला आहे का? कोणी आज या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने भेट द्यायला येण्याची शक्यता आहे का?
नाही, काहीच माहीत नाही. त्याची माहिती देखील आम्ही कुठून घेतली नाही. आम्ही आमच्या आंदोलनावर ठाम आहोत, आंदोलन करणार आहोत आणि गावकरी या निर्णयावर ठाम आहेत. म्हणून आम्हाला जे काही पुढं होणार आहे ते आत्ता काहीच आम्हाला कोणाला माहीत नाही. जे काही समोर येईल ते तुम्ही असणार आहेत, त्यावर आपण पुढील दिशा ठरवणार आहोत.
कसं स्वरूप असणार आहे? किती दिवस साधारण हे आंदोलन अं, सुरू ठेवण्याचा निर्धार ग्रामस्थांनी केला आहे?
एक दोन दिवस अन्नत्याग आंदोलन आहे, त्याच्यानंतर जर कुठलीच दखल नाही घेतली गेली तर मग अन्न पाणी कोणीच घेणार नाही, कुटुंबीय घेणार नाही आणि गावकरी घेणार नाहीत, असं कालच गावकऱ्यांच्या वतीने रात्री सांगण्यात आलेलं आहे.
साधारण किती लोक आज अन्नत्याग आंदोलनाला बसणार आहेत?
इथं जेवढी व्यवस्था आहे तेवढ्या व्यवस्थेमध्ये सगळे लोक जेवढे बसतील तेवढे लोक इथं आजपासून आंदोलन सुरू करतील.
धनभाऊ, आपण पाहिलं तर ज्यावेळेस आंदोलन केलं जातं, काहीतरी वेगळं ऍक्टिव्हिटी केली जाते, तेव्हा कारवाई केली जाते. यापूर्वीच्या आंदोलनाचा अनुभव तुम्हाला आला?
नाही, आंदोलन करण्यामागचा सगळ्यात मोठा हेतू असा आहे की ज्यावेळेस माणूस चिडतो, ज्यावेळेस माणूस त्रास करून घेतो स्वतःला, किंवा मी एक चांगल्या शब्दात सांगेल, कुठल्याही माणसानं रोज एक चूक केली तरी चालते, पण एक चूक परत जो माणूस करतो त्याच्याविषयी खूप म्हणजे चीड तयार होते. त्याच पद्धतीने केज पोलीस स्टेशननी जे काही तपास केलेला आहे त्याच्या संदर्भात कुठलीही माहिती वर एस पी साहेबांना कळवलेली नाही किंवा जी कळवली ती चुकीची कळवली, काल सिद्ध झालंय. काल आम्ही ज्या काही संबंधित अधिकाऱ्यांना कॉल केले, हँड फ्री कॉल करून आम्ही त्यांना सांगितलं की विचारा आम्हाला ह्या गोष्टीबद्दल काही विचारणा केलेली आहे का ह्यांनी, तर तप तसं समोर आलं की आम्हाला कुठेही विश्वासात त्यांनी घेतलं नाही. म्हणून ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या करावं लागतात आणि न्यायासाठी हे करतोय आपण. दुसरा आपल्या ह्याच्यामुळे कुठलाच हेतू नाही, न्याय मिळणे हा आपला सगळ्यात मोठा हेतू आहे. त्याच्या बाजूला आपण इकडं तिकडं अजिबात जाणार नाहीत आणि न्यायासाठी काही जरी करावं लागलं तरी ग्रामस्थ आणि कुटुंबीय हे तयार आहे.
Bureau report, S B N Marathi, Beed.